शाळा सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या पाच चिमुकल्या विद्यार्थ्यांवर भटक्या कुत्र्यांनी जीवघेणे हल्ले केले. बोईसर शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा हैदोस पाहायला मिळतोय. काल संध्याकाळच्या सुमारास भटक्या कुत्र्यांनी एका तासात शाळा सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या पाच चिमुकल्या विद्यार्थ्यांवर जीवघेणा हल्ला केलाय. त्यानंतर काहीच वेळात त्याच रस्त्यावर चालत असलेल्या आणखीन तीन प्रवाशांवर या कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये आठही जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर बोईसर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बोईसरच्या ओस्तवाल परिसरात ही घटना घडली असून आठही जणांच्या पायाला व हाताला गंभीर इजा झाली आहे. बोईसर शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर भटक्या कुत्र्यांचा उच्छाद वाढत असून याकडे बोईसर ग्रामपंचायत कार्यालय दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय.